या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोस्यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क.
विमानाने दिल्लीला जाऊन कार चोरणाऱ्या टोळीला अटक, पाच कारसह 84 लाखांचा मुद्देमाल जप्त. विमानाने दिल्लीला जाऊन आंतरराज्यीय हाय प्रोफाईल कार चोरी करणाऱ्या टोळीला सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल 83,80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईत चोरीच्या पाच अलिशान कार जप्त करण्यात आल्या. मुळेगाव तांड्या शेजारी संशयास्पदरित्या उभी असलेली पांढरी अलिशान कार पाहून पथकाने चौकशी केली असता वाहनातील चार व्यक्तींकडे कागदपत्र नव्हती. वाहनाची झडती घेतली असता त्यावर चेसी व इंजिन नंबर बदलून बनावट प्रिंट बसवलेले आढळले. यामध्ये अझीम सलीम खान पठाण, वय 36, राहणं रहिमतपूर, सातारा; प्रमोद सुनील वायदंडे, वय 26, राहणं धामनेर स्टेशन, सातारा; फिरोज शिराज मोहम्मद, वय 35, राहणं RT नगर, बंगळुरू; इर्शाद सफीउल्ला सय्यद, राहणं कोलार, कर्नाटक यांचा समावेश आहे. आरोपी हे दिल्लीला विमानाने जाऊन तेथील हाफिज, राहणं मेरठ व लखविंदर सिंह, राहणं रायपूर यांच्याकडून चोरीच्या गाड्या महाराष्ट्रात आणत, त्यानंतर गाड्यांचे मूळ इंजिन व चेसी नंबर काढून बनावट नंबर बसवत आणि खोटे RTO registration तयार करून विक्री करत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. पथकाने चार अलिशान कार, मोबाईल हँडसेट असा 83,80,000 मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. आरोपींवर यापूर्वी सातारा, सांगली, पिंपरी चिंचवडसह दिल्ली, मध्य प्रदेश व कर्नाटकातील अनेक पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, भीमगोंडा पाटील, सहाय्यक फौजदार नीलकंठ जाधवर, विजयकुमार भरले, शशिकांत कोळेकर व पथकाने ही कारवाई केली.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर steel, authorised the dealer of Metaroll steel, the power of steel.
आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी, MIDC police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. चेट्टीनाड ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
Prabhakar steel Gajjam येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam. Mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. आजच भेट द्या.